लातूर पॅटर्नवर विसंबून असलेल्यांसाठी एक धक्कादायक माहिती मी तुम्हाला सांगायला येतोय, कारण महाराष्ट्रातल्या सगळ्याच अकरावी बारावीच्या पोरांचा याच्याशी संबंध येतोय. लातूरला तुमचा मुलगा असेल आणि त्याने काही क्लासेसला ऍडमिशन घेतलेलं असेल तर त्या क्लासेसवर आता हातोडा पडणार आहे. तिथल्या पोरांच्या शिक्षणाचा व्यवस्था काय होईल असा प्रश्न पडणार आहे, कारण या क्लासेसवाल्यांनी अगदीच अवैधरित्या बांधकामही केलं आहे आणि तिथे अवैधरित्या क्लासेसही सुरू केलेले आहेत. आता या बांधकामावरच हातोडा पडणार असल्यामुळे सगळ्यांचीच नजरा लातूरकडे वळलेल्या आहेत. वीस हजारापेक्षा अधिक मुलं आता कुठे शिकणार हाच प्रश्न आहे. नमस्कार. होय, शिक्षणाचा धंदा बंद आणि लातूर पॅटर्नवर हातोडा अगदी खरंय, कारण लातूर पॅटर्नच्या नावाखाली जे काही चाललंय त्याच्यावर आता चक्क हातोडा पडणार आहे. लातूर पॅटर्न ज्या आधारावर उभा राहतो आहे किंवा ज्या आधारावर आपली मिजास दाखवतो आहे ते सगळं आता साफ होणार आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते जरा नीट समजावून सांगतो. लातूरमध्ये एक इंडस्ट्रीयल इस्टेट तयार झाली, ज्या इंडस्ट्रीयल इस्टेटला कोऑपरेटिव्ह संस्थेला Latur industrial estate cooperative society असं नाव दिलं गेलं. साधारणतः एकोणीसशे त्रेसष्ट साली या सोसायटीची स्थापना झाली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि देशमुखांच्या सगळ्या मार्गदर्शनात काम करणाऱ्या प्रदीप राठींना या संस्थेचं पुढे अध्यक्ष केलं गेलं. एकोणीसशे त्रेसष्टला स्थापन झालेल्या या लातूर इंडस्ट्रीयल इस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीला साधारणतः सत्तावीस एकर जागा देण्यात आली. अर्थात त्यावेळी ज्यावेळी ही जागा दिली त्यावेळी लातूरच्या ती बाहेर होती, पण आता हे सगळं लातूर शहराच्या मध्यवर्ती भागात आलं. अगदी दोन हजार अकरा पर्यंत इथे काही दाल मिल आणि ऑइल मिल चालू होत्या. जागा दिली गेली होती ती केवळ उद्योग चालविण्यासाठी, उत्पादकता वाढविण्यासाठी, आणि इथे उत्पादकता म्हणून कृषीपूरक मालावर प्रक्रिया करणारे उद्योग चालू होते. काही अन्य उद्योग देखील चालू होते. हा हा म्हणता या उद्योगांनी भरारी घेतली आणि तेवढ्याच प्रचंड वेगाने हे उद्योग बंद सुद्धा पडू लागले. दाल मिलच्या प्रचंड मोठ्या आवारात नंतर नंतर कथा भरू लागल्या. त्याच परिसरात राष्ट्रसंत मोरारी बापूंनी काही कथा केल्या, तर त्यावेळी आचार्य किशोरजी व्यास म्हणजे आताचे गोविंददेव गिरी यांच्या कथा सुद्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. मग ओझा असतील, हरिशरण उपाध्याय असतील, या सगळ्यांच्या कथा होण्याचं केंद्र म्हणून ही इंडस्ट्रीयल इस्टेट ओळखली जाऊ लागली.
पुढे दोन हजार अकराच्या सुमारास, म्हणजे आजपासून साधारणतः बारा तेरा वर्षाआधी लातूर पॅटर्नचा गवगवा सुरू झालेला होता आणि या लातूर पॅटर्नच्या गवगव्यामध्ये काही प्रोफेशनल शिक्षक भरती झालेले होते. लातूरमध्ये क्लासेस चालत नव्हते असं अजिबात नाही. म्हणजे तिकडे जालनापूरकर, जोशी किंवा उपासे यासारखे सगळे शिक्षक आपापल्या विषयांना घेऊन आपापले क्लासेस वेगवेगळ्या भागामध्ये चालवत होते. कुणाचा सावेवाडीत, कुणाचा जुना औसा रोडवर, तर कुणाचा कुठे. पुढे या धंद्यामध्ये मोठं भांडवल घेऊन काही भांडवलदार उतरले आणि त्यांनी आपापल्या क्लासेसला मोठं करायला सुरुवात केली. लातूर पॅटर्न या नावाचा इतका उपयोग झाला की अगदीच महाविद्यालयांच्या सारखे प्राध्यापक आणून त्यांच्याकरवी शिकवण्याचा उद्योग भलताच फोफावला. काही सगळ्या इंडस्ट्रीयल एरिया त्याला लक्ष झाला. इंडस्ट्रीयल एरियाला मग क्लासेसवाला एरिया म्हणून ओळखला जाऊ लागला. जिथे पूर्वी उद्योग आणि धंदे चालायचे तिथे आता क्लासेसचे पॅटर्नचे धंदे चालू लागले होते. एवढंच नाही तर या परिसरामध्ये मग त्या इंडस्ट्रीयल एरियाच्याच भागात जागा विकत घेऊन काही जणांनी हॉस्टेल उघडली तर काही जणांनी खानावळी उघडल्या, ज्याला मेस हा फार छान शब्द आहे. मग तिथे मेस सुरू झाल्या, खानावळी सुरू झाल्या, हॉस्टेल सुरू झाले आणि क्लासेस सुरू झाले. एकूण काय तर एम I D सीचा परिसर हा सगळाच्या सगळा क्लासेसमध्ये बदलला गेला. अगदी हे बिनबोभाटपणे सुरू झालं. कोट्यावधी रुपयांची उलाढाल होऊ लागली. साधारणतः वीस बावीस हजार मुलं इथं शिकायला येतात आणि या सगळ्या मुलांचा विचार करा, त्याची फीस, त्याची मेस, त्याचं राहणं, हजारो कोटी रुपयांचा टर्नओव्हर या परिसरामध्ये होऊ लागला. आता उत्पादकता हा शब्द इथे आला तेव्हा अकरावी बारावीची मुलं एक प्रोडक्ट म्हणून समोर आली आणि या प्रोडक्टला इंजिनियर किंवा डॉक्टरमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी रॉ मटेरियल महाराष्ट्रातून लातूरला येऊ लागलं. बस या रॉ मटेरियलला घ्यायचं, मशीनमध्ये टाकायचं आणि पॅटर्नच्या नावाखाली त्याला डॉक्टर इंजिनिअरिंगच्या दारापर्यंत नेऊन सोडायचं. हा नवा धंदा, नवा उद्योग फोफावला. पण हे सगळं करत असताना, त्या क्लासेसचं बांधकाम करत असताना ते रीतसर केलंय का, नियमानुसार केलंय का, मनपाची परवानगी घेतली आहे का, याचा विसर सगळ्यांनाच पडला. अहो, राजकारण्यांनी यात अधिकाधिक लोकांना फायदा आहे असं सांगत त्यांच्याकडून प्रोटेक्शन मनी घ्यायला सुरुवात केली. अहो, अनेक नेते आहेत की जिथे प्रोटेक्शन मनी देऊन त्या क्लासेसच्या धंद्याला चालवत होती. मग प्रोटेक्शन मनी आला, राजकारण्यांचं सहकार्य आलं, इतकं वाढला, इतका वाढला हा धंदा की या क्लासेसमधल्या काही जणांनी स्वतःच मेडिकल कॉलेज काढण्याच्या कल्पना काढल्या.
आणि राजकारण्यांच्या सोबत पार्टनरशिप करून लातूरच्या परिसरामध्ये शेकडो एकर जमिनी विकत घेतल्या. शेकडो एकर. या क्लासेसवाल्यांच्या कुटुंबियाच्या नावावर आज लातूर आणि लातूरच्या परिसरातील रेणापूर, चाकूर, औसा या तालुक्यामध्ये शेकडो एकर जमिनी असतील. शेकडो एकर जमिनी. मग काय, कॉलेज स्थापन करा, मेडिकल कॉलेज स्थापन करा, आपल्याच कॉलेजला ऍडमिशन द्या, पोरं शिकायला मात्र इकडेच येऊ द्या. हा धंदा बिनबोभाट चालू झाला. आणि लातूर पॅटर्न, लातूर पॅटर्न म्हणत ही सगळी लोक इकडे येऊ लागली. जागा मोठी लागणार, मग जागा मोठी लागणार तर इंडस्ट्रियल एरियाशिवाय अजून कुठली जागा असणार? मग करोडो रुपयांचे सौदे करत इंडस्ट्रियल एरियामधल्या जागा विकत घेण्यात आल्या. आता विकत घेण्यात आल्या हा शब्द वापरल्याबरोबर रजिस्ट्री कार्यालयात अधिकृत रजिस्ट्री असा शब्द तुम्हाला पडण्याची शक्यता आहे. असं नाही घडलं. अधिकृत रजिस्ट्री न करता, कारण रजिस्ट्री होत नाही, जागा सरकारची. मी तुम्हाला आधीच सांगितलंय, एकोणीसशे त्रेसष्ट साली राज्य सरकारने या जागा दिलेल्या होत्या. या जागा परस्पर विकता येत नाहीत. अहो, काही जणांनी तर या जागा मंत्र्यांना दिल्या, मंत्र्याच्या बायकोला दिल्या, मंत्र्याच्या बायकोनी इथे आपले फ्लॅट घेतले, काही पोलीस अधिकाऱ्यांचे फ्लॅट झाले. मग काय, बिनबोभाट सगळा मस्तपैकी. अध्यक्षांनीच आपला टुमदार बंगला बांधला आणि हा टुमदार बंगला एका पोलीस अधिकाऱ्याला विकला. काय, कोणीही घ्या, कोणालाही विका, ट्रान्सफर करून द्या आणि चालू द्या, असा सगळा धंदा सुरू झाला. पण माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या डोक्यामधून हा विषय काही सुटला नाही. त्यांनी या विषयातल्या तक्रारी सुरू केल्या, तक्रारी सुरू केल्या, सुनावण्या झाल्या, खुलासे झाले आणि तो दिवस उजाडला. मी तुम्हाला आता पत्र दाखवतोय. ते पत्र आलं की सात दिवसाच्या आत हे सगळं जमीनदोस्त करा आणि नाही केलं तर त्याच्याकडून खर्च वसूल करून करा. मनपाने इंडस्ट्रियल एरियाला पत्र पाठवून टाकलं आणि हे सगळं पाडायला सांगितलं. आता काय, इंडस्ट्रियल एरियातल्या क्लासेसच्या बांधलेल्या अनधिकृत इमारती, अनधिकृत इमारती ज्या मनपाची परवानगी घेऊन बांधलेल्या नाहीत, कारण इंडस्ट्रियल एरियात इंडस्ट्री चालवायला परवानगी आहे, तुम्ही शिक्षणाची इंडस्ट्री कराल आणि ती चालवाल तर ती परवानगी नाही. म्हणून आता तिथलं बांधकाम पाडण्याच्या सूचनाच करण्यात आलेल्या आहेत. मी तुम्हाला माहिती म्हणून काही नमुना दाखवतो, ज्या पत्रात उल्लेख आहे त्याच जागा सांगतो, बाकीच्या सांगत नाही. अजून खूप आहे तिथे अशा. प्लॉट क्रमांक एकवीस, एकवीस, बावीस, तेवीस या कलंत्री परिवाराच्या जागेवर नांदेडचा सुप्रसिद्ध I I B class सुरू आहे. म्हणजे बघा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस इंडस्ट्रियल एरियातले प्लॉट म्हणजे किती हजार स्क्वेअर फीटाचे असतील याचा अंदाज तुम्हाला येऊन जातो. त्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस बिडवे परिवाराच्या या जागा सध्या स्टार क्लासेसच्या नावाने सुरू आहेत.
तिथे क्लासेसचा इंडस्ट्री जोरदार सुरू आहे. सदोतीस, अडोतीस, बेचाळीस, बेचाळीस ए या जागा लातूरच्याच मोटेगावकर सरांच्या आय काय ते I R B नावाच्या क्लासेसच्या नावावर बिनधास्तपणे सुरू आहेत. म्हणजे प्रत्येकाचे क्लासेस इथे बिनबोभाटपणे खोट्या चुकीच्या पद्धतीनं घेण्यात आलेल्या जागेवरती सुरू आहे. आता मनपाच्या एका फटक्यासरशी या सगळ्यावरती बुलडोजर चालणार आहे. हे सगळं रिकामं करावं लागणार आहे, कारण याचे व्यवहारच अनधिकृत आहे, बांधकाम सुद्धा अनधिकृत आहे. आता I I B काय, I star काय किंवा मोटेगावकर सरांचे क्लासेस काय, या सगळ्यांचा ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय त्याची व्यवस्था कुठे? जागा तर खूप घेतल्यात, पण इमारती कुठे असतील हा सगळ्यात प्रश्न आता भेडसावणार आहे. लातूरच्या पॅटर्नच्या नावाखाली मेंढरासारखी पळणारी पोरं आता या अनोख्या इल्लीगल पॅटर्नवर काय करतील हाच माझा प्रश्न आहे. पालकांना माझी विनंती आहे, पंच्याण्णव टक्क्यांची पोरं घेऊन सत्त्याण्णव टक्क्यावर नेणं याला गुणवत्ता म्हणायचं का? कमी शिकलेल्या पोरांना अधिकाधिक गुणवत्ता प्रदान करून त्यांना प्र-, गुणवंत म्हणणं याला चांगलं म्हणायचं, हा निर्णय मी तुमच्यावर सोपवतोय. शिक्षणाचा धंदा आता बंद होतोय आणि लातूर पॅटर्नवर हातोडा पडतोय. ही बातमी महाराष्ट्रासाठी महत्वाची आहे, कारण इथे महाराष्ट्राची लेकरं गुणवंत व्हायला येत असतात. नमस्कार.